राष्ट्रसंत आचार्य सम्राट आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या जन्मजयंतीनिमित्तानं सकल जैन आनंद नवयुवक मंडळ आणि रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबा यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये एकूण 140 बॉटलचं संकलन झालं आणि त्यामध्ये 40 महिलांनी देखील रक्तदान केलंय. याकरिता जैन समाजाचे संघपती पुखराज लोढा यांचे मोलाचे सहकार्य लाभले आणि त्यांनी रक्तदान करण्याचे आवाहन केले होते. रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबा तसेच जयंतीभाई जैन यांच्यातर्फे प्रत्येक रक्तदात्यास भेटवस्तू देण्यात आली. जैन समाजाकडून दर महावीर जयंतीला देखील मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेतलं जातं. जैन स्थानकामध्ये आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरासाठी सकाळी 10 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत अनेकांनी रक्तदान केलं. या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांची उपस्थिती होती. तर पूर्ण रक्तदान शिबिराची माहिती त्यांनी घेऊन रक्तदान करणाऱ्या सर्वांना आवाहन केलं. यावेळी गोरक्ष गाडीलकर यांनी संपूर्ण रक्तदान शिबिराविषयी माहिती घेतली तसेच मनोगत व्यक्त केलं.
राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 124व्या जयंतीनिमित्त जैन समाजाच्या युवकांनी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. जैन समाज जो आहे तो सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असतो. पहिल्यापासून जे आहे नैसर्गिक आपत्ती असेल, कोणाला मदत करणे असेल, रक्तदान शिबिर असेल, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये जैन समाज नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. शिर्डीमध्ये सुद्धा जे आहे ते वर्षभरातून जवळपास 2 वेळेस रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि वेगवेगळे अडचणीच्या वेळेस सुद्धा जे आहे साईनाथ हॉस्पिटल, साईबाबा हॉस्पिटल या ठिकाणी ज्यावेळेस रक्ताची गरज पडते त्यावेळेस या समाजातील जे युवक जे आहेत ते नेहमी समोर येऊन रक्तदान करत असतात आणि पेशंटला जे आहे ते मदत करत असतात. या समाजाचं कार्य जे आहे ते निश्चितच प्रेरणादायी असं आहे. जे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, या रक्तदान शिबिराचे जे सर्व आयोजक जे आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं आवाहन करतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान केल्याने जे आहे ते आपलं रक्त जे आहे ते जे रक्तदान आपण केलेलं असतं ते रक्त आपल्याला ते 24 तासामध्ये पुनर्जीवित होत असतं. म्हणजे जे रिफ्रेशमेंट जे आहे ते रिफ्रेशमेंट रक्तदानामुळे होते. आपले शरीर सुद्धा जे आहे ते ऊर्जिता जी आहे ते चांगली येऊन जातं, फ्रेश होऊन जातं. तर सर्वांनी जे आहे ते रक्तदान करायला पाहिजे.
याचबरोबर नगर दक्षिणेचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील रक्तदान शिबिरास भेट दिली. शिर्डी नगर पंचायतीचे मुख्याधिकारी सतीश दिघे, शिर्डी नगर पंचायतीचे माजी नगरसेवक, राहता नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र पिपाडा आदींनीही यावेळी भेट दिली.
यावेळी जैन नवयुवक मंडळाचे अध्यक्ष धीरज लोढा, पप्पू सुराणा, राहुल समदडिया, आकाश बाफना, नरेश पारख, अजित पारख, विजय पारख, अंकित लोढा, विकी जैन, संजय लोढा, प्रतीक गंगवाल तसेच रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबाचे अध्यक्ष निलेश गंगवाल, secretary Sameer Pathan, doctor PG Gunjal, Majid Pathan, Dattatray Gondkar, doctor Omkar Joshi, Amol Tilekar आणि शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त यावेळी उपस्थित होते. सदर रक्तदान शिबिरासाठी साईबाबा संस्थांच्या रक्तपेढीनं मोलाचं सहकार्य केलं. याप्रसंगी भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, अजित पारख आणि निलेश गंगवाल यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
युवक आनंद मंडळ, रोटरी क्लब राहता शिर्डी व शिर्डी व राहता ग्रामस्थांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. मी दरवर्षी पाहतो की शिर्डी येथील जैन धर्मियांच्या वतीने, तरुण मंडळाच्या वतीने रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला असतो आणि सर्व तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर त्याला प्रतिसाद देत असतात. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदानाने हजारो प्राण त्या ठिकाणी वाचतात आणि म्हणून अत्यंत स्तुत्य असा उपक्रम शिर्डी जैन युवक मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. मी त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. दरवर्षीप्रमाणे त्यांनी अशीच कार्यक्रम आयोजित करावे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं एक तरुण काम करत असतात. त्यामुळे पुन्हा एकदा या सर्व तरुणांचं मनापासून मी अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे आत्तापर्यंत 151 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. हा सर्वात मोठा उपक्रम या ठिकाणी या तरुणांनी आत्तापर्यंत जे दरवर्षीप्रमाणे जे पुढाकार घेतलेला आहे, आजचा जो आकडा पाहिला तर खरोखर पुन्हा एकदा मी या तरुणांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज राष्ट्रसंत आचार्य श्री आनंद ऋषी महासाहेब यांच्या जयंतीनिमित्त सकल जैन आनंद युवक मंडळ व साईबाबा संस्थान रक्तपेढी व रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबा यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. त्यानिमित्त सर्वांनी रक्तदान करावे. आज या रक्तदान शिबिराला संस्थांचे कार्यकारी अधिकारी गाडीकर साहेब यांनी उपस्थित दाखवून आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्या व या रोटरीच्या कार्यक्रमाला पण त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच डॉक्टर गुंजा सर, सतीजी वैजापूरकर, सर्व सर्व रोटरी मेंबरनी यावेळेस उपस्थित राहून पुढील काळातही असे सामाजिक उपयोगी उपक्रम आम्ही रोटरीतर्फे व सकल जैन समाजतर्फे घेत राहू. धन्यवाद.
राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या जन्मजयंतीनिमित्त सकल आनंद नवयुवक मंडळ, श्री साईबाबा संस्थान रक्तपेढी व रोटरी क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं भव्य असं रक्तदान शिबिर आज जैन स्थानक येथे आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब, त्याचप्रमाणे शिर्डी संघाचे संघपती श्री पुरखात भाऊ लोढा, त्याचप्रमाणे डॉक्टर गुंजाळ, ज्येष्ठ पत्रकार सतीशजी वैजापूरकर, त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष निलेशजी गंगवाल व त्यांची संपूर्ण टीम आणि नवयुवक मंडळाचे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला असा धीरजी लोढा, नरेशजी पारख, प्रफुलजी सुराणा व त्यांची संपूर्ण टीम यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आज राष्ट्रसंत आचार्य सम्राटांची 124वी जयंती असल्यामुळे 124 रक्त दानाचा संकल्प या ठिकाणी करण्यात आला आणि निश्चित आम्ही तो पुरा करू. जैन समाजात दानाला विशेष महत्त्व असतं आणि म्हणून या निमित्तानं रक्तदान करून समाजाचं देणं आपण या निमित्तानं देऊ आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. आज शिर्डी शहरात पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे कदाचित असं वाटलं होतं, परंतु गाडीलकर साहेबांनी या इतक्या पावसात देखील जैन स्थानकाला भेट दिली. या ठिकाणी चालणाऱ्या विविध उपक्रमाची त्यांनी जाणीव माहिती करून घेतली. त्याचप्रमाणे या ठिकाणी परमपूज्य अनुपमाजी, परमपूज्य दर्शन प्रभाजी व इतर ठाणा 5 यांचा चातुर्मास सुरू आहे, त्यांचं देखील दर्शन घेतलं, त्यांचं आशीर्वचन घेतलं, त्यांचं साधारणतः व्याख्यानाचा देखील काही लाभ घेतला. त्या संपूर्ण स्थानक परिसराची त्यांनी पाहणी करून संपूर्ण प्रकल्पाची माहिती करून जैन समाजाविषयी विशेष गौरवोद्गार या ठिकाणी काढले आहे.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.